चातुर्मास राहिलो धुळ्याला
हो.
आणि त्या चातुर्मासात शेवटी शेवटी मला हे झाली की गुरुद्वादशी येते, तर त्या दिवशी तुला 5 लोकांना दीक्षा द्यायची.
हं. अच्छा.
मला साधारण मी दीक्षा द्यायची म्हणजे मला अधिकार काय, माझा अधिकार लोकांनी का मान्य करावा?
हां, हां, हां.
<laughs> त्यामुळे प्रश्न आला. पण मला काय होतं, धुळ्याला मला सवय होती की रोज 108 प्रदक्षिणा मी त्या समाधीला घालत असे आणि नंतर गायत्रीचं हे चालू करत असे.
अच्छा, अच्छा.
त्याप्रमाणे रोजच्या प्रदक्षिणा मी चालू केल्या आणि घालता घालता माझ्यातला मी संपला. काय झालं समजलंच नाही. आणि असं विलक्षण शरीरामध्ये चैतन्यच आहे केवळ, दुसरं काहीच नाही. आणि असं काय त्याचं वर्णन मला शब्दात नाही करतायत. तर तशी शरीराची अवस्था उत्पन्न झाली. आदल्या दिवशी मी लोकांना सांगितलं होतं, ज्या 5 लोकांची नावं त्यांनी सुचवली की त्या 5 लोकांना सांगितलं की उद्या सकाळी या समाधीला अभिषेक चालू करा आणि मग तुमची दीक्षा होईल.
हं. हां.
पण रात्री मला वाटतं की आता इथून पळून जावं, कुठल्या अधिकाऱ्यांनी दिवाणी यांनी का मान्य करावी?
<laughs> हो ना.
<laughs>
पण म्हणजे तुम्ही तेवढी योग्यता, दुसरं नव्हतं कोणी त्यावेळी, त्यामुळे तुम्हाला निवडलं होतं त्याच्यात.
हा, निवडलं.
क्या बात.
याला यती धर्म म्हणतात.
अच्छा.
यती म्हणजे जो जोडतो, संप्रदाय हा जोडला गेला त्यावेळी अनेक लोकांना त्यातलं समजत नाही, दुर्दैवाने काही त्याच्यातले गैरसमजही उत्पन्न झाले, काही लोकांना ते काहीतरी विचित्रही वाटलं.
जोड.
सगळ्यात अनेक प्रकारचं म्युझिक फेस करावं लागतं माणसाला, तसं मला त्यावेळी वेगवेगळ्या करावं लागलं.
हो.
आणि त्यानंतर जेव्हा मुख्य समाधीचं दर्शन घ्यायला मी गेलो त्यावेळी तिथले जे कोणी ट्रस्टी होते त्यावेळेचे, त्यांनी समाधीचा हार काढला, माझ्या गळ्यात घातला, समाधीची शाल मला पांघरवली आणि मला सांगितलं आजपासून तुझी दीक्षा घेऊ.
हं. हं. हां. वा. वा. म्हणजे त्या 5 जणांच्या नशिबी ती दीक्षा होती म्हणून हे सगळं गुरूंनी घडवलं.
हां, हे सगळं झालं. हे अशा विलक्षण गोष्टी असतात. गुरुतत्व समजणं अतिशय कठीण आहे आणि गुरुत्व सादर करणं हे आणखीन जास्ती कठीण आहे. तो काटेरी मुकुट आहे. कोणाची जबाबदारी घ्यायची, एखाद्याला आज मी समजा शक्तिपात केला मग त्याला दुसऱ्या दिवशी त्रास सुरू झाला तो म्हणतो तुमचं तुम्ही पहा, असे आज लोक आहेत.
बापरे.
त्याची जबाबदारी नाही घेत. जबाबदारी घेतली पाहिजे तुम्ही. तुम्ही ज्याला दीक्षा देता ना तेव्हा त्याची जबाबदारी तुम्ही घ्यायला पाहिजे. त्याचा काही त्रास झाला तर त्यातून बाहेर काढण्याची तुमची ताकद पाहिजे तर द्या दीक्षा. कसलीही ताकद नाही, केवळ मला 4 शिष्य जमवायचे, माझं नाव करायचं, माझी प्रसिद्धी, यासाठी दीक्षा पाप करता तुम्ही, हे भोगावं लागेल तुम्हाला, इतकं मी स्पष्ट म्हणतो.
इतकं सोपं नाही आहे. तुम्हाला आज मोठा आनंद मिळत असेल, 10 लोक माझ्या मागे वगैरे, पण ते पुढे जाऊन तुम्हाला भोगायचे हे विसरू नका. जे बोलायला मला फार जड जाते असं म्हणणं, कोणाला तो अपमान वाटेल वैयक्तिक, तसं नाही आहे. त्यांनी समजून घेतलं पाहिजे गुरु काय, त्यांना त्रास होतो.
त्यांनाच त्रास कमी होईल समजले तर. आणि मला असं वाटतं की आत्ता जे युट्यूब चॅनलवरती हे तुम्ही कार्य करताय, एक टोक असा की तुम्ही नास्तिक होता, दुसऱ्या टोकाला तुम्ही योगात आलात, त्याच्यानंतर तुम्ही भक्ती मार्गात आलात, दीक्षा गुरु झालात, आणि आता परत हे युट्यूबकडे हे कसं काय तुमचं झालं संक्रमण?
हो, ते मी तुम्हाला सांगितलं मगाशी कसं चॅनल कसं सुरू झालं ते.
हो.
आणि मग त्यानंतर मला असं वाटलं की गुरुत्व हे एवढं आपण विस्तीर्ण बघितलंय, विस्तीर्ण अनुभव त्या गुरुतत्वाचा घेतलेला आहे, तर हे तत्व कुठेतरी त्यातलं शास्त्रीय बंधन सोडून बाकीच्या गोष्टी इतरांना सांगायला हरकत नाही आणि त्यांना गुरुत्वाविषयी सावध करणं आवश्यक आहे.
हो. हा. अच्छा.
ते सावध करण्याचं काम मी करतो.
म्हणजे एक प्रकारे तंत्रज्ञानाचा उपयोग आपण अध्यात्मासाठी करून उत्तम घेतलेला आहे. आज मला वाटतं 20 एक संतांची चरित्र आपण या चॅनलद्वारे सांगितले होय ना, आणि मुलाखती पण घेतात.
जास्ती जवळपास 40 एक संतांची घेतली.
तर मला असं नेहमी वाटत आलंय की स्वतः अप्रकाशित राहून इतरांना प्रकाशात आणण्याचं काम काकांनी खूप केलेलं आहे सतत, आणि इतरांना प्रेरणा देत असतात ते. म्हणजे कोणी काही ठरवलं ना की आपण असं काहीतरी करूया, तर काका म्हणतात चल चांगलं काम करतोयस, मी आहे तुझ्या पाठीशी. आईला सुद्धा त्यावेळेला खूप मनोबल तिचं वाढलं होतं तुम्ही जेव्हा भेटलात, आणि ही पण सोय गुरुंनीच केलेली होती कुठेतरी.
हो हो,
पिनाक सरांची आमची ओळख आहे, ते आईचे भाचे होते.
गुरुतत्व शेवटी एकच आहे हे लोक विसरतात. मी नावं जरी तुम्ही स्वामी समर्थ असेल, कोणी अजून कोणी असेल, कोणी अजून कोणी असेल, हे सगळं काम यांच्या हातून करणारा कोणी एक वेगळा गुरु ही शक्ती आहे.
हो हो,
ती शक्ती ह्या सर्व देहातून काम करत असते, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.
बरोबर.
हा कमी दर्जाचा आहे, तो जास्ती दर्जाचा आहे, तो खूप मोठा आहे, हा खूप लहान आहे, असं नसतं. पहिली मुळाक्षर शिकवणारा जो ग्रस्त असतो आणि PhDला मॅथमॅटिक्स शिकवणारा, या दोघांची गुरु म्हणून लायकी एकच असते.
अच्छा.
तो काय PhD झाला म्हणून तो फार हे झाला असं नाही.
हो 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 हो,
त्याला हे काम दिलं आणि याला हे काम दिलं, एवढाच फरक आहे. दोन्ही मागे असणारा गुरु एकच आहे, तत्व एकच आहे.
बरोबर.
ते तत्व मागून काम करत असतं आणि ते तत्व एकदा आत्मसात केल्यानंतर तेही आपण विसरून जातो.
बर बर. अच्छा.
म्हणजे अनेक वेळा मला असा प्रश्न पडतो की आता मी कुठे नैवेद्य किंवा हे दाखवतोय, आपण जेवायला बसलो ते हे फिरवतो, मी त्यातलं काही करत नाही.
हो.
पण मला असं वाटतं की माझा मीच नैवेद्य दाखवू का हो मला? याचा अर्थ तुमच्या लक्षात होतो का मला माहिती नाही, परंतु अशी स्थिती येते.
अच्छा.
कसलाच काही इंटरेस्ट राहत नाही. कसं सगळं इतका अलिप्त माणूस होऊन जातो, त्या संसारातून तो अलिप्त होतो, पैशा अडक्याच्या व्यवहारातून अलिप्त होतो, सगळ्या गोष्टीतून तो अलिप्त होऊन अतिशय वेगळं एक शांतीचं सुख तो भोगत असतो. अंतिम गुरुरूप होई म्हणतो तसं ती जे गुरुरूपता जी आहे, गुरुच्या अवस्थेत तो जातो आणि त्या अवस्थेत जे काही शांत आहे सगळं, तिथे कसलं काही तक्रार नाही, कशाचं काय डोक्याला काय कटकट नाही, काही नाही, शांत आहे आणि नाही, अस्तित्व आहे पण अस्तित्व नाही, अशा एका वेगळ्या फार वेगळ्या अवस्थेत तो माणूस आहे.
अच्छा. तर आपण काका मगाशी सांगितलं त्याप्रमाणे एका विदेही अवस्थेमध्ये आपण गेला, सद्गुरूंनी आपल्यावर जशी कृपा केली, तुम्हाला एक अत्यंत आत्मानंदाची जाणीव त्यावेळेला झाली. पण एकच माझ्या मनात नेहमी येतं की हे अनुभव सर्वसामान्य व्यक्तींना, ज्यांना संसार सांभाळून परमार्थ साधायचा असेल, आज जे आपले युट्यूबचे प्रेक्षक आहेत जे नोकरी व्यवसाय सांभाळून हे सगळं करू इच्छितात, प्रपंच आणि परमार्थाचा बॅलन्स कसा करायचा, आणि मुख्य म्हणजे एक कन्सेप्ट आहे की लोकांना अध्यात्माला भीतात, वैराग्य म्हणजे त्यांना भीती वाटते सगळं सोडून जायचं का काय, तर ह्याविषयी आम्हाला थोडंसं मार्गदर्शन कराल का तरुण पिढीला?
अगदी जरूर. मुख्यतः अध्यात्म ही भिण्याची गोष्ट नाही. अध्यात्म म्हणजे प्रेम. त्याच्या मनात प्रेम उत्पन्न होत नसेल तो अध्यात्मी असू शकत नाही. वैराग्याचा अर्थ <clears throat> सध्या जो रूढ अर्थ तसा अर्थ नाही आहे.
अच्छा.
वैराग्याचा अर्थ कसलाही आग्रह नसतो.
वा.
मी एक संप्रदाय समजा आहे की माझी मतं कशी बरोबर आहेत हेच मी त्याचा आग्रह करतो, ते वैराग्य नाही.
अच्छा.
तो माणूस पुढे जाऊ शकत नाही.
अच्छा.
वैराग्याचा अर्थ जे कुठला आहे ते ऍक्सेप्ट करणे. नवीन पिढीचे समजा विचार असेल ते you should accept it,
वा वा.
हे वैराग्य. वैराग्य म्हणजे सगळं काहीतरी सोडून लंगोटी बाजून बाहेर जाणे असं नाही.
हट्टीपणा नव्हे.
संसार उत्तम करायचा, आपल्या संसाराची जबाबदारी परमेश्वराने दिलेली आहे हा भाव मनात पाहिजे.
अच्छा.
आणि तो जर असेल तर परमेश्वराला स्मरून मी संसार करेन. त्यामुळे मी अट्टहास कुठल्या गोष्टीचा करणार नाही. एखादा माझा मुलगा म्हणला की असं असं आहे बाबा, तर ते तुम्ही मान्य करणं आवश्यक आहे. नाही नाही तू असं करायचं नाही, तू म्हणजे असं, असा जर आग्रह तुम्ही कराल तर ते वैराग्य.
हा. अच्छा.
सगळं घेऊन, सगळं करून, सगळ्यातला आनंद घेऊन त्या सगळ्यापासून अलिप्त राहणे हे वैराग्य.
अच्छा.
आपले सगळे ऋषीमुनी विवाहित दाखवलेले आहेत, त्यातले कोणी ब्रह्मचारी नाही, तरी ते कसे होते वैरागी, तरी ब्रह्मचर्य कसं पाळत असत.
हो. हो.
ब्रह्मचर्य आता श्रीकृष्णाने म्हटलं की 16,000 बायका आहेत तरीही मी ब्रह्मचारी आहे.
बरोबर.
याचा अर्थ लक्षात घेतला पाहिजे की लिप्त नाही आहे मी त्या वासनामध्ये.
हा. अच्छा.
वासनापासून लिप्त, वासना उत्पन्न होणे जीवाचं प्रथम हे आहे, इन्स्टिंक्ट आहे, वासना होणारच, नाही झाली तर तो माणूस नाही.
हो, इन्स्टिंक्ट आहे. हो, बरोबर.
त्यामुळे तो वासना निर्माण झाल्यानंतर त्याचा उपभोग घेऊन ते सोडून देणे, दाबून ठेवणं नाही. वासना दाबणं हे वैराग्य नाही.
अच्छा.
त्यामुळे हा ब्रह्मचर्याचा अर्थ अतिशय चुकीचा, वीर्यपतन ब्रह्मचर्य ऱ्हास वगैरे असे काहीतरी खुळसळाचे प्रश्न आणि पुस्तकं असतात.
हो ना, त्यांनी खरं, त्यांनी
मला आश्चर्य वाटतं की या लोकांनी त्या कधीच ते शास्त्र बघितलेलंच नाही.
खरं खरं
पुढे जो गेला त्याला हे आपलं काही वाटणार नाही.
बरोबर.
त्यामुळे श्रीकृष्ण इतक्या बायका इतकं सगळं असूनही तो वैरागी होता. वैराग्य त्याच्या अंगी होतं.
म्हणजे ती वैराग्य ही आतली अवस्था आहे.
आतली अवस्था. एक क्षण तुमचं कंपार्टमेंट पाहिजे तुम्हाला मनाला की इथून संसार, इथून अध्यात्म, दोन्ही एकच आहे.
ओके.
त्या अशा एका लाईनमध्ये तुम्ही आहात, इकडे दिसतोय संसार, इकडे दिसतोय अध्यात्म, हे दोन्ही पाळायचं आहे तुम्हाला.
हा, हो, म्हणजे तारेवरची कसरत झाली, खरी परीक्षा.
तारेवरची कसरत आहे. आणि ही जेव्हा तुम्ही शरणागती पत्करता तेव्हाच ती अवस्था येते.
हा हा,
मी करतो, मी करतो, मी वैराग्य करीन, मी उपासना करीन, हे आहे तोपर्यंत शून्य, काही येऊ शकत नाही. माझा गुरु हे माझ्याकडून करून घेईल, ही जेव्हा तुमची भावना येईल तेव्हा ते व्हायला लागेल. मग तुम्हाला हे कसं करायचं हा प्रश्नच पडणार नाही, याला तोंड कसं द्यायचं हा प्रश्नच पडणार नाही, कारण तो शिकवेल तुम्हाला कसं तोंड द्यायचं प्रॅक्टिकली, कारण तो त्या सगळ्यातून गेलेला आहे.
वा, खरं.
आपण म्हणतो गुरु 12 गावचं पाणी प्यालेला असतो, तर 12 गावचं पाणी प्यालेला असतो म्हणजे ह्या सगळ्या अवस्थेतून तो गेलेला आहे. त्यामुळे त्या अवस्थेतून मार्ग कसा काढायचा हे तो शिकवू शकतो. मी ठकारांचं एक पुस्तक वाचलं की गुरु म्हणजे काय, तर तो गुरु वरच्या शिखरावर बसलेला आहे पर्वताच्या, आणि खालून सगळे शिष्य त्याच्याकडे येत आहेत.
हम्म हम्म हम्म.
येताना त्याला वरून दिसतंय, यातला प्रत्येक शिष्य दिसतोय की तो कुठून येत आहे, तो पुढे आला तर एक नाला लागणार आहे, तो अडकणार आहे तिथे, हे त्याला वरून दिसत असतं.
अच्छा अच्छा.
त्यावेळी तो त्याला सांगतो जरा डावीकडे जा, मग एक पूल मिळेल, मग पुलावरून ये, मग पुन्हा उजवीकडे, आणि मग या रस्त्याकडे ये.
हा,
हा जो सांगणारा असतो तो गुरु असतो.
बर्ड्स I व्ह्यूनी पाहतात त्याच्यात.
गुरु कधी शिष्यावर रागवत नाही, गुरु प्रेम करतो, त्याला माऊली म्हणतो.
हो, तुम्ही एकदा सांगितलंय की स्वतःच्या मुलावर सर्व प्रेम करतात आई, दुसऱ्याच्या मुलावर करते ती माऊली.
हा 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 तुकारामाने सुद्धा, तुकारामासारखा संत नाही झाला आपल्याकडे. त्यांनी संसार केला पण संसारात लिप्त नाही राहिला. त्याने अध्यात्म केलं परंतु त्यातही लिप्त नाही राहिला.
अध्यात्मातही लिप्तता नाही.
हा, लिप्तता तिथेही नको आहे.
कमाल आहे ही, म्हणजे कल्पना.
या सगळ्यातून तो अलग अलिप्त राहणार.
हो हो.
संसार तो अध्यात्म करेल तरी तो लिप्तच मानला जाईल, त्याच्याही पुढे काही आहे.
अच्छा.
आपण जे निर्गुण निराकाराचं जे शास्त्र आपण मूळ तत्व सांगतो ते तिथे जायचं आहे आपल्याला.
हो
तत्वम असी, तो मी तोच आहे.
इथे जायचं आहे आणि तिथे जायचं असेल तर ह्या सगळ्या पायऱ्यातून गेलं पाहिजे, सगळ्या आकर्षणातून गेलं पाहिजे, सगळ्या मोहातून गेलं पाहिजे.
बरोबर.
हे सगळं घ्या तुम्ही, तुम्हाला देतो.
हं.
तेही परमेश्वरानेच उत्पन्न केलं आहे.
बरोबर, बरोबर.
जसं लोक सांगतात की एक पेग दारू प्यायला तरी आरोग्याला चांगली आहे, तर हे तसंच आहे.
<laughs> हो. हो. हा.
थोडं एक संसाराचा एक गुटखा घ्या तुम्ही, त्या सुखाचा एक गुटखा घ्या, तो गुटखा घेऊन छान आराम करा आणि पुन्हा तो विसरून जा.
बरोबर. हो. बरं.
ही विसरण्याची जी कला आहे, अलिप्त राहण्याची जी कला आहे, हा प्रत्येक संत सांगतो की तुम्ही अलिप्त राहा, इथे कोणाचंही दुमत नाही.
हां. अच्छा.
मग ते निसर्गदत्त महाराज असो, जय कृष्णमूर्ती असो, का स्वामी समर्थ असो, का अजून कोणी असो, ते सांगतात की संसारात लिप्त राहू नका, तुमचा संसार मी चालवतो.
हं.
जेव्हा हे म्हणतात की मी चालवतो, त्याचा अर्थ लक्षात घेतला पाहिजे.
हां, बरोबर.
मीचा अभिमानाने सांगत नाही ते, त्यांचं स्वत्व म्हणून सांगत नाही आहे.
बरोबर.
मी चालवतोचा अर्थ तो चालवतो, मी परमेश्वराची एकरूप आहे, तो परमेश्वर ते चालवतो. मीचा अर्थ तो आहे.
अनन्य चिंतन.
मीच राम मीच कृष्ण याचा अर्थ यांनी खरोखरच रामाचा जन्म घेतला आणि ते पुढच्या जन्मी देह धरून कृष्ण झाले असा त्याचा अर्थ नाही आहे.
हो. बरोबर.
त्या अवस्था इथेच आहे.
बरोबर.
तत्वम असी, मी तोच आहे जो सगळीकडे पसरलेला आहे. आपलं ब्लॅक होल सारखं आहे ते, एवढं यच्चयावत सृष्टी तिथे चालली आहे, गिळंकृत करतोय तो, आणि तरी सृष्टी कमी होत नाही.
हो. वा.
नाही तर आता इतक्या वर्षामध्ये सृष्टी संपायला पाहिजे होती ब्लॅक होलमध्ये, संपत नाही.
खरं.
तसं तुमचा वासना, भूक, इतर काही हे संपणार नाही, ते चालूच राहणार अभ्यास.
नाही.
पण ते चालू असताना तुम्ही त्यातून अलिप्त राहू शकता.
वा.
तुकारामाला काही मुलं नाही झाले का? मग ते ब्रह्मचारी होणे का नव्हते का? काय म्हणायचं त्याला?
हो ना.
सगळे संसार आहेत, एकनाथ आहेत, सगळेच काही ज्ञानेश्वर नव्हते, सगळेच काही शंकराचार्य नव्हते.
बरोबर. बरोबर.
पण म्हणून शंकराचार्य मोठे आणि तुकाराम लहान असा अर्थ होत नाही. तर दोघांचीही लेवल आणखी वरची आहे.
वा.
तिथे तो प्रवास करायचा हे डोक्यात ठेवून तुम्ही राहा, मग संसारातलं न्यूनत्व आपोआप तुम्ही घ्या, व्यवहारातलं न्यूनत्व आपोआप तुम्ही घ्याल, अभिमानाचं न्यूनत्व आमच्यात तुमच्यात आपोआप येईल.
वा. हं.
माझं खरं म्हणण्याचं जो हे आहे ते सगळं संपून जाईल तुमचं. अनाग्रही व्हा, सगळ्यांचं सगळं ऐकायला काय बिघडलं?
खरं. वा.
अमुक एक लोकांनी म्हणलं की हे संत इतके मोठे आहेत, ते असे आहेत, तुमचे इथं महाराज असे आहेत, असल्या गोष्टीत पडायचं काही कारण नाही. कारण ते अज्ञानी आहे म्हणून तसं बोलतात. आपल्याकडे काय झालं की PhD किंवा असे लोक झाले की त्यांना वाटतं की आपण खूप काही झालं. शाब्दिकदृष्ट्या होत असतात
हं.
ते शब्द भांडार त्यांच्याकडे भरपूर आहे, ते एक्सप्लेन खूप चांगले करू शकतात. मला अशी खूप लोक माहिती आहे की अतिशय मुख्य तत्वज्ञान सांगणारे बैठकी झाल्या की घरी जाऊन दोन पेग मारल्याशिवाय त्यांचं होत नाही. मी नावं नाही सांगत, पण आहे ही वस्तुस्थिती आहे.
हो.
कारण त्यांना ते त्या ज्ञानाचा अहंकार आहे. मी ज्ञानी आहे असं ज्याला वाटतंय तो शून्य आहे हे आपण लक्षात घ्या.
हं.
ज्ञानी, मी ज्ञानी कधी मी ज्ञानी आहे म्हणत नाही. मी एक मागे एका याच्यात अनुभव सांगितला होता, कारंजाला मी गेलो आणि तिथे एक संन्यासी, आता त्यावेळी मी विद्यार्थ्यासारखा होतो, सगळं ह्याला ते विचार, त्याला ते विचार, असं करत मी त्यांच्याकडे काही प्रश्न विचारायला गेलो. आता ते असे बसले, ती खुर्चीवर मी शेजारी जाऊन बसलो, तर त्यांनी मला नजरेने असं माझ्याकडे बघितलं, असं बसा खाली, तुम्ही इथे वर नाही बसायचं, वर मी आहे.
अच्छा, खाली.
<laughs> मी समजलो हे झिरो आहे. किती वस्त्र तुम्ही भगवी पाहिली का, पांढरी घातली का, घातली का नाही घातली, याच्याशी काही मतलब नाही. तेव्हा हे जे आहे ना, हे खूप लोकांना असं वाटतं की आपण प्रचंड ज्ञानी आहोत, आणि हे ज्ञानी आहोत असं ज्यांना वाटते ते त्या क्षेत्रात शून्य असतात. रामकृष्ण परमहंस म्हणतात की बा हे काही शास्त्र वगैरे माहिती असण्याची काही गरज नाही, आणि खरोखरच गरज नाही. त्यांना एकदा विचारलं की तुम्ही समाधीत जाता म्हणजे काय होतं, तर ते बसले तरी हा आता असं होतं, आता असं होतं, आता असं होतं, असं करत करत झालं, त्यांचं बोलणं बंद झालं. तर ते वर गेला बोलणार कोण,
हो ना, खरंच आहे. मग सांगणारच उरत नाही ना.
कोण? अशी स्थिती असते.
कमाल आहे.
मला एका सुदैवाने एका दत्तसंप्रदायाची नारेश्वरला रंगावधूतांचे शिष्य होते, त्यांची माझी भेट झाली आणि दत्तसंप्रदाय काय आहे हे त्यांनी मला समजावून सांगितलं.
रंगवतो. अच्छा.
तर मला म्हणाले की महाराजांची इच्छा आहे की तुम्ही दत्त संप्रदाय समजावून घ्या, म्हणून त्यांनी तुम्हाला इथे बोलावलं. माझी त्यांची खरी ओळखही नव्हती, कसलाही संबंध नाही, पण त्यांनी निरोप पाठवून मला बोलवून घेऊन हे सगळं ज्ञान दिलं.
वा.
तर ही माणसं अशी असतात, त्या क्षेत्रात त्या ह्याच्यावर भूमिकेवर कसं काम चालतं, ते काम कसं चालतं हे ज्याला जवळून पाहिलंय त्याला ह्या बाकीच्या कुठल्या गोष्टींची भुरळ पडायचं कारण नाही.
कमाल.
कोणी हा मोठा तो अमुक चमत्कार करतो म्हणून तो मोठा, हे समजायचं काही गरज नाही.
वा.
जो व्यावहारिक गोष्टी मागतो तो व्यवहारातच राहणार, तो त्याच्या पुढे काही मागतो तो त्याच्यात जाणार, आणि जो काही मागत नाही तो त्याच्याही वर जाणार.
बरोबर. क्या बात. वा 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 वा.
त्या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या.
म्हणजे मला इतकं आज बरं वाटतं तुमच्याशी बोलून की खूप दिवस असं वाटत होतं की काही काही प्रश्न आहेत, पण मी ना तुम्हाला फार बोलताना ऐकलंच नाही. मी तुमच्या चॅनलवर इतरांनाच खूप ऐकलंय. आज मला ही सुंदर एक सुवर्ण संधी मिळाली.
म्हणजे मी हे त्यातो पाहतो एखाद्याला समोरच्याला व्याख्या बोलावलं वक्त्याला तर मी त्याला बोलू देतो, मी माझी मतं त्यावेळी कधीच मांडत नाही, कारण त्याला फुल बोल दिलंच नाही ना तुम्ही.
कधी म्हणत आणि बोलतं करायला पाहिजे.
त्याच्यातलं जे काही चांगलं आहे ते जातीय काढायचा प्रयत्न तुम्ही ते याच्या लोकांसमोर, कारण तोही कुठेतरी एक परमेश्वरच बोलत असतो त्याच्या तोंडून, त्याला तुम्ही कोण अडवणार आणि त्याला कोण तुम्ही ज्ञान सांगणार.
क्या बात. खरंय खरंय. मला वाटतं तुम्ही हे जे युट्यूब चॅनल झालं तर ही तपश्चर्याच आहे, ही आजच्या काळातली तपश्चर्या आहे. आणि ह्याच्यामध्ये सर्वांना प्रकाशात आणण्याचं जे तुम्ही बहुमोल काम करता,
आणि काम समाज वेळ जशी बदलेल तसं तुम्हाला बदलणं आवश्यक आहे, त्यात नुकसान काही नाही.
बदलणार. पण हे तुम्ही आता तंत्रज्ञान शिकलात कधी? आणि सगळं
हे मी आपोआप शिकलो. मला कोणी एडिटिंग शिकवलं नाही, कोणी चित्रण कसं घ्यावं हे शिकवलं नाही. शिकवणारा आहे तो करून घेतो आपल्याकडून.
2019 पासून तुम्ही रोज एक व्हिडिओ टाकताय, आम्हाला अचंबा वाटतो. आम्ही 15 दिवसात एक करायचं म्हटलं तर आम्हाला नाकीनऊ येतात. तर खरंच हे गुरुकृपेशिवाय काही शक्य नाही.
जे मला एक गोष्ट याच्यात सांगावी की नाही सांगावी असं एक मला होतं, पण सांगून टाकतो की 75 वर्ष मला झाल्यानंतर मला वाटलं की आता बास झाला, आता आपल्याच्यानं काही होत नाही.
हा. अच्छा.
म्हणून मी एक शेवटचा निरोप म्हणून व्हिडिओ दिला की बाबांनो, इतके दिवस तुम्ही ऐकलं माझं, खूप झालं, आता माझ्याच्याने काही शक्य नाही आहे आणि मी काही करू शकणार नाही, माझी ताकद संपली, असं मी सांगितलं.
बर. हो. ओके. हो. हो.
आणि तो व्हिडिओ दिला, खूप त्याच्यावर कमेंट्स आल्या, रिॲक्शन्स आल्या, सगळं काही झालं. आणि त्यानंतर एक ग्रस्त माझ्याकडे आले, म्हणजे तुम्ही हे थांबवायचं नाही.
हां. हां. अच्छा.
म्हटलं तुम्ही सांगता थांबवायचं नाही, पण माझी ताकद नाही, त्याला काय करू?
हो हो.
एक मोठे सत्पुरुष आहेत म्हणजे जे तुमच्या कामाकडे लक्ष ठेवून आहेत आणि त्यांचा तुम्हाला पाठिंबा आहे आणि त्यांची इच्छा आहे की तुम्ही बंद नाही करा.
अच्छा.
आणि त्यांनी जे नाव सांगितलं ते मी नाव इथं सांगत नाही, परंतु ते प्रचंड मोठं नाव आहे.
हो. अच्छा.
आणि त्यानंतर मला अशी काही हे मिळत गेली ताकद आणि सर्व पूर्वीपेक्षा जास्ती उत्साहाने माझ्यातून झाला.
ताकद मिळाली. अच्छा.
त्यानंतर मी मुक्ताबाईच्या अभंगावर एक लिहिलं, अतिशय सुंदर, की तुम्ही पहा, 5-7 व्हिडिओ आहेत ते मुक्ताबाईचे, ज्ञानेश्वरांची मुक्ताबाई सनद या नावाखाली ते होतं की योगशास्त्र काय आहे, हे जे सगळं मी बडबड केली ही बरीचशी त्यातली आहे, ही मला अनुभूती आली आहे त्या सगळ्या <laughs> गोष्टींची.
अच्छा. अच्छा. हो. अच्छा. हा.
आणि त्यानंतर काही काळ तर माझं जेवणखाण सुद्धा बंद होऊन गेलं, महिनाभर झालं मी जेवलोच नाही, अशी हालत झाली. की काही इच्छाच नाही कशी, कारण ती अवस्था ते सांगण्यासाठी, ती अवस्था येण्यासाठी तुम्हाला काही शारीरिक नियम पाळण्याची गरज असते, ते नियम आपोआप पाळले गेले.
अच्छा.
ती अतिशय खूप चांगली सिरियल झाली. आणि त्यानंतर 101 लोक मला भेटत गेले आपोआप. मला आता मी घरी बसून काम करतो, मला कुठे विशेष जावं लागत नाही.
क्या बात.
ही त्या महात्माची किमया आहे.
खरंच आहे, खरंच आहे. नाही काका, मला आज खरंच कृतकृत्य वाटतंय, कारण आईनी सुद्धा मला नेहमी सांगितलं होतं की आठल्ये काका सगळ्यांना प्रकाशात आणतात, पण मला एकदा त्यांची मुलाखत मात्र जरूर घ्यायची. आणि मी आईला म्हणायचो आता आपला ग्रंथ प्रसिद्ध होतोय, तो एकदा झाला की आपण त्यांच्याकडे जाऊ. स्वामींची इच्छा असेल त्यांना काही ते शक्य झालं नाही, पण आज ह्या चॅनलच्या निमित्ताने मला ती प्रेरणा कुठेतरी झाली आणि तुमचं काम बघून मलाही असंच आपणही काहीतरी करायला सुरुवात करावी असं वाटल्यामुळे हा आजचा योग आपला आलेला आहे. आणि प्रत्यक्षामध्ये माझ्या आईने जी काही मेहनत घेतली ती खऱ्या अर्थाने काकांमुळे जगापुढे आली. आणि आई जर भारतभर लोक तिला ओळखत असतील तर ती सगळ्या जगभर ओळखू लागली आणि इतका प्रचंड प्रतिसाद आला की आपलं प्रकाशन झाल्यानंतर अक्षरशः 4 महिन्याच्या पुस्तकं सगळी संपली.
पण आता पुढे काही प्लॅन आहे का तुमचं? पुस्तकं पुढे आहे तर तेही
हो तर मला तेच सांगायचं आहे की हा एक प्रकल्प आईने मला सुचवला होता त्यावेळी, तो मी सुरू ठेवणार आहे की चांगल्या चांगल्या सत्पुरुषांची चरित्र जगासमोर आणायला स्वामींनी जी आईला आज्ञा केली होती, तर आईनी आदिशंकराचार्यांपासून विद्यमान काळपर्यंत अनेक व्यक्तींची चरित्र लिहिली, पण अजून बरीच सत्पुरुष आहेत, काकांसारख्या व्यक्ती आहेत ज्यांना जगाला खूप काही अजून देण्यासारखं आहे. तर आपण आपली एक छोटीशी सेवा म्हणून हे पुढे काम चालू ठेवावं. आईचा रिसर्च काय करणं शक्य नाही आपल्याला, पण त्याची लेगसी टिकवून ठेवण्यासाठी ही पुस्तकं जी आहेत ना ती प्रेक्षक आपल्याला सतत छापत राहावी लागतील. आणि आपण असं ठरवलेलं आहे की ही पुस्तकं आपण प्री बुकिंग घ्यावी, म्हणजे असं की एक महिना अगोदर जरी आपण बुकिंग करून ठेवलं पुस्तकांचं तर महिन्याभरात मी ती तुम्हाला घरपोच देऊ शकतो. यातनं असं होतं की आपल्याला पदरचं काही न घालता जनसामान्यांच्या निधीतनंच ते प्रकाशन चालू राहील आणि पुढे उत्तरोत्तर ते करत राहणं शक्य होईल. आज पेपर आणि प्रिंटिंगच्या किमती वगैरे लक्षात घेता आम्ही हा व्यवसाय म्हणून आईनी सुद्धा कधी केला नाही आणि मी सुद्धा किती करू शकेल मला शंका आहे, पण आज तुमच्यासारख्यांचे आशीर्वाद आहेत, स्वामी पाठीशी आहेत, तर मला निश्चित खात्री आहे की ह्या पुस्तकाला आगाऊ मागणी थोडीशी आपल्याला जर मिळाली परत आपल्याला छापणं शक्य होईल आणि हे आपल्याला सतत सुरू ठेवता येईल. तर ह्या चॅनलच्या निमित्ताने हे एक मला तुम्हाला छोटंसं सांगणं होतं. आणि काका, तुम्ही आज आम्हाला वेळ दिला सत्पुरुष पॉडकास्टला, दुसऱ्या एपिसोडला तुम्ही आम्हाला लगेच आज वेळ दिला, जवळपास आपण तासभर बोलताय. मला वाटतं तुमची प्रकृती थोडीशी नादुरुस्त असताना देखील तुम्ही वेळ दिला, त्याबद्दल मला खरंच तुमचे खूप आभार मानायचे. आईच्या तर्फे आणि स्वप्नील प्रकाशनतर्फे मी काकांना त्यांचं शारीरिक, मानसिक, आध्यात्मिक सर्व आरोग्य छान राहावं यासाठी मी स्वामींकडे प्रार्थना करतो आणि आपल्या सर्वांच्या वतीने त्यांच्या ह्या युट्यूब चॅनलला आणि त्यांच्या संपूर्ण पुढच्या कारकिर्दीला मी खूप खूप शुभेच्छा देतो. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
धन्यवाद, धन्यवाद. मुद्दाम या निमित्ताने नम्रता त्यांची आठवण झाली आणि त्यांच्याविषयी त्यांच्या मनात हे होतं की काका तुमचा मला एकदा इंटरव्ह्यू घ्यायचा आहे, तर ते तुम्ही नकळत आपोआप त्यांची इच्छा पूर्ण करताय, याचा मला फार आनंद आहे.
हो,
तर फार आभारी आहे तुमचा.
नमस्कार, खूप आभारी. Thank you.